आज मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे माझा कट्ट्यावरती आलेले होते. नाशिकमध्ये त्यांनी जी विकास कामं केलेली आहेत ती सभांच्या माध्यमातून त्यांनी जनतेसमोर आणली आहेत. त्यामुळे आता लोक विकास कामांना मत देतात की पैशांना भुलतात हेच पाहायचे असं वक्तव्य त्यांनी केलंय.
सहकारी समजा कोणतरी काही बोलले असतील तर ते वाक्य तुम्ही माझ्या तोंडात नका.
याशिवाय भाजपसारखं राम मंदिराच्या विटा विकून मनसेनं पैसे मिळवले नाहीत असं म्हणत त्यांनी भाजपवरतीही जोरदार निशाणा साधलाय.
नाही, नाही, जोपर्यंत मी बोलत नाही ना तर नाही. पण तेवढंच सांगायचं होतं की ते आम्ही काही त्या महिला खासदार नाही, काय बोलतात पहिल्यांदा.
त्या कट्ट्यावर बोलताना विविध मुद्द्यांवर राज ठाकरे यांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
सध्या पैशाचा जो वारेमाप वापर जो चालू आहे याच्यानंतर मला पण बघायचं आहे की लोक ज्या वेळेला तक्रारी करत असतात 5 वर्ष आणि वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात की हे व्हायला पाहिजे, ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, हे का नाही होते, असं का नाही होते, तसं का नाही होते. मला आता बघायचं आहे की आता पैशाचा विजय होतोय का कामाचा विजय होतोय.
परवा देवेंद्र फडणवीस आले होते कट्ट्यावर आणि त्यांनी असं म्हटलं की काही नेत्यांनी ह्याचं फक्त भांडवल करून स्वतःची फक्त घरं भरली, त्याच्या पलीकडे काही झालं नाही.
मला असं वाटतं की फडणवीसांनी या विषयात बोलू नये. आम्ही काय गंगाजळ आणि विटा विकून तरी घरं नाही भरली ना. आणि शरयू नदीमध्ये माणसं मारून तिथे जी गेली ते राम मंदिर अजूनही उभं राहत नाही आहे. मला असं वाटतं फडणवीसांनी या गोष्टी बोलू नयेत.
आणि राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे काहीसे आजारी आहेत, त्यांच्या संदर्भातला प्रश्न विचारल्यावरती राज ठाकरेंनी काय म्हटलं आपण पाहूया.
आता हातामध्ये काय फार हे पण दिसत नाही, अंगठ्या वगैरे पण.
नाही, मी हे सगळं मी आमच्या घरात जे अमितचं झालं त्याच्यानंतर मी सगळंच काढून टाकलं. मी काही गळ्यात घालायचंही बंद करून टाकलं, सगळं बोटातल्या अंगठ्या फेकून दिल्या सगळ्या, काही नकोच आहे मला ते. बरं आहे, चांगलं.